शाळा समिती अध्यक्ष माननीय राजेश पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली हदे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात गणेशोत्सवानिमित्त मेहंदी आणि सुंदर हस्ताक्षर स्पर्धा घेण्यात आली. वैयक्तिक स्पर्धेत विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवून सुंदर कलात्मक सौंदर्याचं दर्शन मेहंदी रंगछटेतून दर्शवले. यावेळी स्पर्धेतील 11वी आणि 12वी विद्यार्थिनींनी पारंपरिक अरेबिक आणि गणेश डिझाईन या विषयावर मेहंदीचे कल्पनात्मक दर्शन घडवून उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. स्पर्धेचे निरीक्षण माननीय प्राचार्य दीपा फाटक मॅडम, ज्येष्ठ पर्यवेक्षक SS कुंभार सर, पर्यवेक्षक AC Raut sir, पर्यवेक्षक BD Bansode sir यांनी केलं. या स्पर्धेत सहभागी विद्यार्थिनींना MV Joshi madam, त्याचबरोबर MM सेंडे मॅडम आणि SS गाडे मॅडम यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. परीक्षक म्हणून श्रीमती PP Kadam madam आणि श्रीमती PT Bhosale madam यांनी काम पाहिले. दरम्यान सुंदर हस्ताक्षर स्पर्धा देखील घेण्यात आली. यासाठी भारतीय संविधान उद्देशिका हा विषय देण्यात आला. हस्ताक्षर ही एक कला असून ती सर्वांना सहज आत्मसात करता येऊ शकते. याला प्रयत्नांची आणि सातत्याची जोड असावी लागते. नियमित सराव केल्यास आपले हस्ताक्षर सुंदर होऊ शकते. विद्यार्थ्यांना यात गोडी निर्माण व्हावी म्हणून ही स्पर्धा घेण्यात आली.
Maazha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Maazha Solapur news channel.